नमस्कार मंडळी, वहिनीसाहेब पाककले चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे चिकन रस्सा. तर आधीही मी तुम्हाला दाखवला आहे, पण तेव्हा माझं फर्स्ट रेसिपी होती, त्यामुळे मी ती खूप घाईत बनवली होती, तेव्हा मला काही एवढं जमलं नाही. तर मी तुम्हाला आता जरा दाखवते आणि वेगळ्या पद्धतीने दाखवत आहे. त्याच्यात आपण गरम मसाले आणि थोड्याशा लाल मिरच्या वगैरे ॲड करून आपण ती भाजी बनवणार आहोत. मस्त होती ती भाजी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
अर्धा किलो चिकन घेतलेला आहे आपण. याला हळद, मीठ, अद्रक लसूण पेस्ट लावून ठेवलेला आहे. फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता, टॅमॅटो, वाटण्यासाठी थोडासा कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, दोन तीन लाल मिरच्या, गरम मसाले आणि आपला घरचा मसाला हे घेतलेला आहे आपण. गॅस पेटवला आहे आपण, पातेलं गरम करायला ठेवले. तेल घालून घेऊया. कढीपत्ता आणि कांदा बारीक कट करून घेतला आपण. कढीपत्ता, कांदा थोडासा लाल झाला की आपण टॅमॅटो टाकून घेऊया. थोडासा लाल झालेला आहे, आपण टॅमॅटो टाकून घेऊया. आपलं हे जरा भाजत आलेलं आहे, चिकन टाकून घेऊया. चिकन चांगलं परतून घेऊया. चिकनला पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
थोडंसं मधनं मधनं हलवत राहूया. याचा पूर्ण हा चिकनचा लालपणा जाईपर्यंत आपण त्याला हे करून घेणार आहोत. आपण बाजूच्या गॅसवर ठेवूया, बारीक गॅस करून. आपण काय करूया, चिकनवरती झाकण ठेवूया अशा पद्धतीने आणि त्याच्यावरती एक ग्लास पाणी घालून ठेवूया. आता आपण वाटणाची तयारी करूया. कढई ठेवून घेतलेली आहे, गॅस पेटवून पेटवून घेऊया. आपल्या चिकनला चांगलं पाणी सुटून आपण पाणी नाही टाकणार त्याच्यात लगेच. आपण हे वरती पाणी ठेवलं आहे ना गरम करायला, ते पाणी घालून घेणार आहोत. आपली कढई गरम झालेली आहे, आपण त्याच्यात थोडंसं आपले हे गरम मसाले आहेत ना हे टाकून घेऊया. ते चांगले तडतड वाजेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. पाहू शकताय तुम्ही कसे तडतड वाजतायत. काढून घेऊया आपण. त्यानंतर थोडंसं तेल, आता आपण खोबरं टाकणार आहोत. कशी वाटते तुम्हाला माझी रेसिपी कमेंट करून सांगत जा मला, आवडलीच तर. खोबरं आपण थोडं लाल करून घेणार आहे, जास्त नाही घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं. मी तुम्हाला याआधीही हा मसाला दाखवलेला आहे. आता आपण थोडासा गरम मसाला घेतलेला आहे याच्यात.
पाहू शकताय आपलं खोबरं लाल होत आलेलं आहे, लाल झालेलंच आहे बऱ्यापैकी. काढून घेऊया आपण. लाल मिरच्या घालूया बघा, काढून घेऊया आपण ह्या. कांदा घालूया भाजायला. एकदा अशा पद्धतीने चिकनची भाजी करून बघा, मस्त होते. पण हे धने वगैरे घातले ना, ह्यानी भाजी एकदम मस्त होते गावाकडल्यासारखी. करून बघा एकदा. लसूणही टाकून घेऊया याच्यात. आपलं चिकन मस्त शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊया. पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आपण आणि आपलं वाटण अशा प्रकारे झालेलं आहे. तेल घालून घेऊया थोडंसं. आपण आपला वाटलेला मसाला टाकून घेऊया. जास्त बारीक नाही वाटायचा, थोडासा भसरटच वाटायचा. आणि आज आपण लाल मिरच्या वगैरे वाटून ह्याची भाजी केलेली आहे, त्यामुळे आपले घरचे मसाले थोडेच टाकलेले आहेत. थोडंसं पाणी घालूया, थोडंसंच घातलं आहे. आपले घरचे मसाले टाकून घेऊया. थोडेच घालणार आहोत आपण, कारण की आपण मिरच्या घातल्यात ना लाल, आणि गरम मसाले पण घातलेले आहेत ना, त्यामुळे आपण थोडंच घालणार आहोत.
आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण तेल सुटेपर्यंत त्याला भाजणार आहोत. चिकनला मस्त आपलं तेल सुटलेलं आहे, सॉरी मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण चिकन घालून घेऊया. आपण चिकनला ना आधी मीठ भरपूर घातलं होतं, त्यामुळे आपण मीठ नाही टाकणार. थोडंसं पाणी घालूया फक्त, जास्त नाही मी भाजी बनवणार. झाली आपली भाजी. आता थोडीशी कोथिंबीर घालूया कट करून. भाजी झाली आपली. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करूया. पाहू शकता आपली भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून ठेवूया.
चिकनची आपली भाजी बनवून झालेली आहे gaavran पद्धतीने गरम मसाला टाकून. कशी वाटली तुम्हाला चिकनची ही भाजी? नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.